करवीर तालुक्यातील वळिवडे येथे ग्रीन वळिवडे या संस्थेच्या वतीनं गावातील श्री बिरदेव मंदिर ते पंचगंगा नदी या मार्गावर महावृक्षारोपण उपक्रमांतर्गत सुमारे 100हून अधिक वृक्षांचं महावृक्षारोपण करण्यात आलं. या उपक्रमासाठी वृक्षप्रेमींनी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं. वळिवडे गावातील काही होतकरू तरुण आणि वृक्षप्रेमींनी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सामाजिक बांधिलकी जोपासत ग्रीन वळिवडे ही एक संघटना सुरू केली. यातून दरवर्षी पावसाळ्यापूर्वी वृक्षारोपण करून लावलेल्या वृक्षांची देखभाल राखत त्यांच्या योग्य संगोपनाची जबाबदारी पार पाडली जाते. यासाठी दर रविवारी 2 तास श्रमदान असा उपक्रम गेली 4 वर्षापासून राबवला जातोय. रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी टीम ग्रीन वळिवडेच्या वतीनं वळिवडे गावात श्री विठ्ठल बिरदेव मंदिर ते पंचगंगा नदीघाट रस्त्याच्या दुतर्फा जवळपास 15 ते 25 फुटांची 100पेक्षा जास्त देशी वृक्षांचं रोपण करण्यात आलं. तसेच या वृक्षांच्या संरक्षणासाठी सिमेंटचे ट्री गार्डही लावण्यात आले. या वृक्षारोपण मोहिमेत काटेसावर, वड, पिंपळ, बहावा, मोहगणी, अर्जुन, कदंब अशा देशी झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. ही मोहीम लोकवर्गणीतून व ग्रामपंचायत सहकार्यातून पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात वळिवडेचे सरपंच सौरूपाली रणजितसिंह कुसाळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाली. या उपक्रमात गावातील उपसरपंच भैया इंगवले, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, सफाई कामगार, सर्व कर्मचारी वर्ग, विविध सेवा संस्था, ग्रामस्थ, निसर्गप्रेमी, तरुण मित्रमंडळ, महिला बचत गट तसेच वृक्षप्रेमी संस्था कोल्हापूर, वनसंपदा group, Azad Hind Sena, garden club, master Gurukulam, dream team, ABP sports, earth warriors, Jai Jinendra Vikas Seva Sanstha, Veer Seva Dal आणि कोल्हापूर जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन या निसर्ग सेवकांनी सहभाग घेतला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.